मी सावित्री, सावित्रीबाई ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासी पाटलांची मी कन्या. वयाच्या नवव्या वर्षी ज्योतिराव गोविंदराव फुले या माणसाशी माझे लग्न झाले. हळूहळू माझ्या लक्षात आलं, ज्याच्याशी माझं लग्न झालंय तो निव्वळ सामान्य माणूस नाही, तर लाखो करोडोंना जगण्याची ऊर्जा देणारा क्रांतीसूर्य आहे. एक जानेवारी, होय, शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यातील भिडेवाड्यात सर्वधर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. भारतीय माणसानं भारतीय माणसाशी सुरू केलेली पहिली शाळा होती ती. आणि मी मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शिक्षण हे दूध हे वाघिणीचं, हे वाघिणीचं दूध मी माझ्या लेकरांना देणार होते. शेळपट्यासारखा जगलात तर काम तमाम होतं, पण पण वाघासारखा जगलात तर नाम होतं. कार्य खडतर होतं, जोखमीचं होतं, पण शिवरायांच्या मावळ प्रांतातील मावळ्यांचे आम्ही देखील वंश होतो. घाबरणं किंवा कच खाणं आमच्या रक्ताला मावणारं नव्हतं. सनातन्यांची मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हेगाई सुरू होती. सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतल्याने कसा काय धर्म बुडतोय याचा इतका तकलातून बसू शकतो. धर्म माणसासाठी असतो की धर्मासाठी माणूस? माणसाच्या प्रगतीने देणारी प्रत्येक ऋण बुडाली काय आणि धरली काय? आम्हास काय उपयोग त्याचा? आमचं जगणं आणि मरणं हे तर लेकरांच्या उन्नतीसाठी होतं. यात झीज होती, हानी होती, अपमान होता, पण उद्याचे सूर्य घडवण्यासाठी वय त्यांचा संसार होता. आम्ही त्यासाठीच तर बांधले गेलो होतो. शेठजींनी मला सांगितलं, सावित्री, आपल्याला खूप लोकांच्या डोळ्यांतील आसवं पुसायची आहे, त्यांच्या डोळ्यात स्वप्नांची फुलवा फुलवायची आहे, त्यांना माणूस म्हणून उभं करायचं आहे. त्यासाठी आधी शिक्षण दिलं पाहिजे. त्यासाठी अज्ञान राहून चालणार नाही. या देशाला, भारताला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी शिक्षणाशिवाय उपाय नाही. आणि सावित्री, याचसाठी आपल्याला शिक्षण द्यायचंय. उद्याचे सूर्य घडवण्यासाठी आपल्याला काम करायचंय. देशील मला साथ?
मी निव्वळ होकार दिला नाही, तर प्रत्यक्ष सुरुवात केली. नेहमीप्रमाणे शाळेत शिकवायला जात असताना अचानक एक धटिंगड माझ्यासमोर आला. तो म्हणाला, अरे ए डवळे, कुठे निघालीस? आमच्या पोरांना शिकवणं बंद करा. तुला तुझी अब्रू प्यारी की शिकवण? कदाचित तो विसरला असता मी खंडोजी नेवासी पाटलांची कन्या आणि ज्योतिराव फुलेंची पत्नी आहे. त्याच्या कानाखाली एक सणसणीत भर दिली. त्याच्या डोळ्यासमोर चमचमी चोपावले. त्या क्षणी त्याला सुनावलं, आज समोर आलायस तर थोबाड फुटलंय. पुन्हा जर माझ्या समोर आलास तर तुझ्या रक्तानं धरती रंगवीन. तसा कसा बसा सावरत तो तिथून निघून गेला. मोठ्या आशेने माझे अब्रूहरण आलेले बघेल. त्याची बेळ बूर झालेली पान निघून गेली. आजपर्यंत माझ्या अंगावर शेण फेकलं, मी सहन केलं. शिव्या दिल्या, दगडफेक केली, मी गप्प राहिले. माझा हात धरून मला दम देतो. माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. शाळेचा व्याप वाढत होता. आता ठिकठिकाणी शाळा सुरू होत होत्या. आताच गुन्हाबाई, भादिमा शेख आदींनी मुलांची मदत केली. लोकांनाही शिक्षणाचा महत्त्व पटू लागला होता. तपासणीला आलेले मेजर कॅन्डी व जॉन वॉन इंग्रज अधिकाऱ्यांना शाळेची प्रगती खूप आवडली, जरी ती कोणत्याही जातीची, धर्माची असो. अशी होती माझी जीवनगाथा. धन्यवाद.